दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पंढरीच्या वारीला जाणाऱ्या शहापूर पंढरपूर या एस टी बसला जुन्या मुंबई पुणे महामार्गावर खालापूरजवळ अपघात झाला आहे. कंटेनरची एस टी बसला धडक बसल्याने हा अपघात होऊन बसमधील सहा प्रवासी जखमी झाले आहेत. यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. खालापूर तालुक्यातील कलोती आणि चौक दरम्यान असलेल्या बापदेव मंदिराजवळ ही दुर्घटना घडली. तीस प्रवाशांना घेऊन ही बस ठाणे शहापूर येथून पंढरपूरच्या दिशेने निघाली होती. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास एका कंटेनरने या बसला धडक दिली. ब्रेक निकामी झाल्याने कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि तो समोरच्या बसला जाऊन धडकला. त्यामध्ये बस चालक हनुमंत जगताप वय वर्ष त्रेचाळीस, गणेश काकडे वय वर्ष सत्तावन्न राहणार उरण, राधेश्याम पवार वय वर्ष पन्नास राहणार उरण, गौतम कांबळे वय वर्ष चोवीस राहणार उरण, विकास गुप्ता वय वर्ष छत्तीस राहणार देहू रोड, सारिका राठोड वय वर्ष तेहतीस राहणार सोमटणे यांचा समावेश आहे. खालापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जखमींना दाखल करण्यात आले आहे. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. खालापूर पोलीस अपघाताची पुढील चौकशी करत आहेत. lokshakti live दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.